आई, आई तू इतका गरा घेतलायस, काय करणार आहेस आज?
आज आहे ना बाळा, मी गऱ्याचं नान बनवणार आहे.
गऱ्याचं नान.
हां, गऱ्याचं बनवणार आहे, कारण गव्हाच्या पिठाचं बनवतात, मैद्याचं पण बनवतात, पण मी आज रव्याचं बनवणार आहे.
अच्छा,
बघूयात रव्याचं कसे होतात ते, नाही का.
चालेल.
तर त्याच्यासाठी आहे ना एक पातेलं मी गरा घेतला आहे आणि पाव पावशेर असं दही घेतलं आहे आणि मीठ घेतलं आहे, बेकिंग सोडा घेतला आहे आणि बेकिंग पावडर घेतली. एक एक ही थोडंसंच घेतलं, एक छोटा चमचा बेकिंग सोडा, सॉरी हा, आणि एक दोन चमचे तेल, चमचे म्हणजे भाजीत टाकायचे चमचे ते दोन, हां पळी तेल घेतले.
पळी.
चल तर मग मळूयात पिठात हे टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. दही टाकून घेतले मी, त्याच्यातच ही पावडर नाही का, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठ हे टाकून घेऊया त्याच्यातच आपण. तेल पण ह्याच्यातच टाकून घेऊया. ही गरं आहे ना चाळून घेतलेलं आहे आपण, चाळून नाही का असं बघून घेतलेलं आहे व्यवस्थित काय आहे का, त्याच्यात मळून घेऊयात आपण. याच्यात मैदा थोडा पण वापरलेला नाही आपण, नुसताच गरा वापरतोय नाही का. आणि पाण्यात मळून घेतले, काय दूध वगैरे काय टाकलं नाही मी, पाण्यात मळून घेते मस्त असं.
जर आपल्याला दूध टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो ना?
हो, दूध पण टाकू शकतो आपण ह्याच्यात. आपल्याला एक खूप पातळ आहे म्हणून, पण हा रवा फुगतो ना नंतर मग ही घट्ट होऊन जाईल पीठ मग नाही का.
आता हे रेस्ट करायला ठेवायचं का?
हा, आता ही चांगलं म्हणजे जेवढं होईल एवढं दोन तास तीन तास असं ठेवू शकतो आपण भिजत.
अच्छा.
हे ना असंच आपण भिजत ठेवूयात. हे बघ, असंच झाकून ठेवूयात आता हे. चल, नान सोबत खायला आहे ना आपण चिकन करूयात, चिकन सुक्कं करूयात आज. त्यासाठी एक किलो चिकन आणले आपण. आता हिरवा हिरवा मसाला करून घेऊयात. हं? दोन मिरच्या दोन मिरच्या कोथिंबीर, वल्ल खोबरं घेतले आणि लसूण थोडासा आणि थोडासा अद्रक, हे आपण वाटण करून घेऊयात. अद्रक आहे ना थोडंसं बारीक करून टाकूयात. हे बारीक करून घेऊयात आपण. हे ना आता बारीक करून घेतलं आपण. आता पाणी नाही टाकलेलं, हे बिगर पाण्याचंच असं वाटून घेतलं हे. तर एक हे एक दीड चमचा हळद टाकून घेतलं, बारीक चमचा.
कांदा लाल होऊन द्यायचा ना?
हां, लय बी नाही लाल होऊन द्यायचा ह्याच्यातला भाजीतला, असं म्हणजे फोडणीचा कांदा, कारण ते शिजतो ना नंतर भाजी बरोबर, मटण बरोबर किंवा चिकन बरोबर.
अच्छा.
हे टाकून घेऊयात चिकन आता. त्यांना मीठ टाकून घेऊयात. मध्ये आहे ना जरा मीठ जास्तच टाकतात असं, म्हणजे चव येते ना. वरूनच टोमॅटो टाकते मी, फोडणीला कधीच टोमॅटो टाकत नाही. आणि हे अद्रक खोबरं हे नाही का कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे, हे पण वरूनच टाकायचं, फोडणीला नाही टाकायचं. मस्त पाणी सुटलं ह्याला.
खोबरं भाजून घेऊयात पहिलं. ते भाजल. अद्रक आणि लसूण टाकून घेतलं ह्याच्यात. थोडीशी कोथिंबीर घे बरं कोथिंबीर. ना काढून घेऊया त्याच्यात आपण. हे गार करून बारीक करून घेऊया. मस्त पाणी सुटलं आता. आता झाकून ठेवलं ना की पाणी सुटतं आणि आमच्या पाण्यातच मटण शिजवून घ्यायचं. हे मसाला ना बारीक करून घेऊयात आपण भाजून घेतलेला.
हे असं आपण वाटून घेतलंय.
करूयात आपण. हा
झणझणीत करणार आहेस?
हो,
चालेल. ॲक्च्युली मला तशीच भाजी आवडते झणझणीत.
थोडीशी हळद टाकून घेऊया.
आई, थोडंसं पाणी ॲड केलंस का तू त्यात?
हां, कारण की मसाला शिजला पाहिजे ना. पाणी टाकलं ना मग मस्त शिजतो मसाला.
अच्छा.
थोडंसं शिजण्यापुरतं टाकायचं पाणी. हे काय असं तेल सुटतं मग मस्त त्याला. असं पाणी टाकल्यामुळे आहे ना मस्त तेल सुटते. कसलं मस्त तेल सुटलं ह्याला. आणि शिजला पण मसाला आपला मस्त. जास्त नाही पाणी टाकायचं, शिजायपुरतंच टाकायचं. कसलं मस्त तेल सुटलंय त्याला. मस्त एकजीव करून घेऊया त्याला.
थोडंसं आहे ना फक्त अंगापुरतं पाणी टाकून घेऊयात आपण. आता ह्याला काही जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण पहिलंच आपण शिजवून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं शिजवून बंद करूयात गॅस आपण. एक उकळी आणून, उकळी तर पहिली येणारच कारण गरम पाणी टाकलेलं आहे ना. ते पण मस्त झालं. हे ना पीठ असं झालंय. आपण याला तेल टाकून मस्त मळून घेऊयात आता. तेल टाकून मस्त असं दोन हाताने घेते मळून. मस्त झालंय पीठ. थोडासा मैदा टाकून मळून घेऊया त्याला. असं मस्त पीठ झालंय, करून घेऊयात आपण. थोडीशी कोथिंबीर मस्त शिकून घेऊयात खालून, खालची बाजू वरची बाजू नाही का.
आपल्याकडे काय जाळी नाही तसले, आपण खालीच भाजून घेऊयात असं गॅसवरच. जाळी असते तर सगळीकडनं मस्त भाजलं असतं,
हळू कर.
मस्त भाजतं असं कडक मस्त भाजून घेऊयात. थांबा, मला मस्त असं गऱ्यापासून नान तयार झाले, मस्त कडक झाले मस्त नाही का, असं सॉफ्ट पण कडक पण, असं कडक पण कडक पण नाही आहे, असं मऊ पण आहे. असं मागची बाजू आहे ना कडक भाजून घ्यायची मस्त. मस्त झाले ना.
हम्म, मस्तच.
हे आपले नान बनवून तयार आहेत. हे असे आहे ना आपले नान बनवून तयार आहेत. असे मस्त सॉफ्ट होते ते, कडक नाही आणि काय नाही, मस्त होतात असे. चला आपण आहे ना ताट बनवून घेऊयात आता.